मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून शिर्डी शहरातील सकल मराठा समाज बांधव एकवटले आहेत. मुंबईतील आंदोलनकर्त्या मराठा समाज बांधवांसाठी शिर्डीतून चटणी भाकरीची शिदोरी रवाना करण्यात आली आहे. शहरातील शंभूराजे प्रतिष्ठान आणि सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने ही शिदोरी पाठवण्यात आली. काही दिवसांपासून मुंबईत मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित असल्याने त्यांना अन्न पुरवठ्याची गरज आहे. यासाठी शिर्डी समाजबांधवांनी एकत्र येत चटणी भाकरीची व्यवस्था केली. नागरिकांना आवाहन करून ही शिदोरी गोळा करण्यात आली आणि आता ती थेट मुंबईतील आंदोलनस्थळी पोहोचवली जाणार आहे. दरम्यान आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची काळजी व्यक्त करत शिर्डी शहरातील सकल मराठा समाजबांधवांनी साईबाबांच्या समाधी मंदिरात जाऊन विशेष प्रार्थना केली. जरांगे यांच्या तब्येतीत लवकर सुधारणा व्हावी, त्यांची मागणी मान्य व्हावी यासाठी सामूहिक साकडे घालण्यात आले. याचबरोबर आंदोलनाला आणखी बळ मिळावे आणि शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा या मागणीसाठी शिर्डीतही सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. याबाबत सचिन चौघुले आणि प्रकाश गोंदकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
असेल तिथले ते सरकार आहे, त्या सरकारने आमच्या मराठ्यांचे हाल करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही मराठे एवढे मावळे आहोत की आम्ही कोणाचे हाल होऊन देणार नाही मराठी समाजाची. एक संकल्पना सगळ्या युवकांची आली, त्याच्यामुळं आम्ही शिर्डीतून ही शिदोरी पाठवतोय. या ठिकाणी बाजरीची भाकर आहे, ठेचा आहे, लोणचं आहे आणि असं आपण 5 बाजरीच्या भाकरी एका पॅकेटमध्ये पॅक करणार आहोत आणि लोणचं आहे आणि चपाती पण आहे, तिथपर्यंत आपण पोच करणार आहोत.
गेल्या 3 दिवसांपासून म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आणि मराठा आरक्षण हे ओबीसीतूनच मिळावं या प्रमुख मागणीसाठी मुंबईत आज तिसरा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. हा उपोषणाचा तिसरा दिवस म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्या भारताला माहिती आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही उपोषणाची प्रक्रिया सुरू आहे, परंतु सरकार त्याकडे फक्त चाल ढकलपणा करतं, म्हणून आज त्या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. आणि या उपोषणाला ज्या पद्धतीने सरकारने हाताळायला पाहिजे होतं ती पद्धत त्यांची चुकलेली आहे आणि मराठ्यांचे हाल करायचे, तरुणांचे हाल करायचे म्हणून त्यांनी पहिले 2 दिवस इंग्रजांपेक्षाही छळणूक त्या ठिकाणी मराठ्यांची केली. तिथं त्यांची अन्नाची म्हणजे अन्न, पाणी, वस्त्र आणि निवारा सगळ्याच बाबतीत त्यांनी त्या ठिकाणी अवहेलना करायला सुरुवात केली. जसंही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा विषय पसरला त्याच वेगाने मराठे पुढे सरसावले. नुसते मराठेच नाही, मराठ्यांसोबत सगळ्या समाजाचे, मग त्या म्हणजे अगदी तुम्ही जर सोशल मीडियामध्ये पाहत असाल तर मुस्लिम बांधवांनी देखील त्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी तयार करून पाठवलेल्या आहेत. मुस्लिम भगिनी त्या ठिकाणी आम्हाला मदत करत आहेत. याच्यातून सरकारने तरी एक समजून घ्यायला पाहिजे, आम्हाला इथं कसला वाद करायचा नाही, ना हिंदुत्ववाद ना जातीवाद ना काही नाही, परंतु जर तुम्ही एका घटकाशी इतकी बांधिलकी दाखवता आणि मराठ्यांशी इतकं विदुष्टपणे वागता याचा अर्थ आम्हाला समजत नाही. आमचे तुम्ही जर हाल करायला गेले तर आम्ही तुमचे बेहाल करू. आज आम्ही शिर्डीमधून आमचे सगळे समाज बांधव, आमचं गणपती मंडळाच्या इथं समोर आज शंभूराजे प्रतिष्ठान इथं आम्ही या सगळ्यांनी मिळून आज हे शिदोरी जमा केली आहे. आणि ही शिर्डी सर्व धर्म समभावाची शिर्डी आहे. बाबांच्या या नगरीतून सगळ्या समाजाच्या वतीनं ही शिदोरी आज मुंबईकडे रवाना होत आहे. त्याचबरोबर आम्ही आज मनोज जरांगे पाटील यांचा आजचा तिसरा उपोषणाचा दिवस असल्यामुळे यावेळी त्यांनी भरपूर उपोषणं अगोदर केलेले आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड होऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही, कारण त्यांचा हा सातत्याने जो उपोषणाचा जो काही आंदोलनाचा भाग सुरू आहे त्यांच्या शरीराला त्रासदायक आहे. आम्ही साईबाबांना विनंती करण्यासाठी, साईबाबांना साकडं घालण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आम्ही पोलिसांशी आणि संबंधित प्रशासनाशी या संदर्भात बोलत आहोत. आम्ही जे उपोषण सुरू करू ते जोपर्यंत मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू राहील तोपर्यंत इथलं उपोषण सुरू राहील अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना माहिती देतो.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.